मित्रांनो, मी आहे आता अंधेरी ईस्ट जेबी नगर. Thank you. आणि हा असा मसाला पाव.
नमस्कार, माझं नाव आहे विशाल प्रकाश बेलरे.
स्वतःच काहीतरी करायचं म्हणून food व्यवसायाकडे वळलो.
तर माझी आई, माझे बाबा वगैरे ना, तर त्यांच्याकडनं हे मिळायला मला आशीर्वाद आहे. हे समजीन मला माझं भाग्य आहे. पण सध्या माझ्याकडे ट्रेंडिंगमध्ये माझं चिकन पाव आहे, चिकन वडापाव आहे.
तर नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज कुठेतरी अशा ठिकाणी चाललो आहे की बघाच तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या शेवटपर्यंत. आपण आता जास्त वेळ न लावता आपण सरळ जाणार आहे ना तिथेच. Let's go start.
तर मित्रांनो, मी आहे आता अंधेरी ईस्ट जेबी नगर, चकाला जेबी नगर बरोबर मेट्रो स्टेशनच्या खाली आहे मी आणि तिकडे अपोजिट साईडला आहे सहार प्लाझा. आणि आता मी चकाला जेबी नगर मेट्रो स्टेशन कडून जातोय. चकाला जेबी नगर मेट्रो स्टेशनच्या खालीच बरोबर एक पोटोबा करून आहे, पोटोबा व्हॅन. तर तिकडे मी पोटोबा करायला चाललोय. तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत पोटोबा करायला, आणि तिकडे खूप काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. चला.
तर मित्रांनो, मी पोहोचलो इकडे पोटोबा food व्हॅनच्या इथे. बघा, इकडे पोटोबा food व्हॅन आहे आणि इकडे पोहोचलो आहे फायनली. हे बघा, इकडे दोघे जण आहेत दादा आतमध्ये. तर दोघे जण दादा तयारीच करतायत वाटते. आणि हे इकडे यांच्या इथे पदार्थ मिळतात. हे जे इथे दाखवले ते थोडकेच आहेत, ह्याच्यापेक्षा आणखी व्हरायटी वेगवेगळ्या आहेत पदार्थामध्ये. हे इथले मेन पदार्थ आहेत. आणि इथे बघा, मस्त असं लिहिले, गर्व आहे मी मराठी असल्याचा, आणि मराठी माणसाचा बिझनेस आहे, तर आपण सपोर्ट हा केलाच पाहिजे.
मसाला पावची जी प्रोसेस आहे तिकडे चालू आहे आणि आपण बघणार आहोत आता मसाला पाव कसा रेडी होतोय आणि कशी टेस्ट असणार आहे आपण बघणार आहोत आता. आता तुम्हीच बघा कसं आहे, एकदम मसाला पावचा जो आयटम आहे तो असा रेडी केला आहे ना की त्याच्याकडे बघूनच तुमची खायची इच्छा होणार आहे. आता बघाच तुम्ही तो आता टेस्ट करणार आहोत आपण. चला, thank you. आणि हा असा मसाला पाव आता खाल्ल्यावरच आपल्याला टेस्ट समजणार आहे कसा आहे तो. चला, आपण टेस्ट करतोय मसाला पाव. एक नंबर, खूपच भारी आहे मसाला पाव.
तर मित्रांनो, मी मसाला पाव खातोय आता आणि या दादांच्या इकडची टेस्ट आहे ना, अप्रतिम टेस्ट आहे, खूपच भारी आहे. आणि तुम्ही इकडे बघा, आता चकाला जेबी नगर जे स्टे मेट्रो स्टेशन आहे त्याच्या खालीच आहे पोटोबा व्हॅन करून. तर तिकडे कधी आलात तर इकडचा मसाला पाव टेस्ट करा. आणखी तुम्हाला मी दोन तीन आयटम इकडचे सांगणार आहे, दादांना विचारणार आहे मी, थोडं दादाकडनं आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर तो सांगेलच आपल्याला दादा कोणते कोणते पदार्थ आपले जे इथे स्पेशल आहेत, कोणत्या कोणत्या डिश स्पेशल आहे इथल्या, आणि ते त्या डिशला स्पेशल मागणी असते, ते पदार्थ जास्त इथे संपतात, असे पदार्थ आपण इथे बघणार आहोत आता. तर दादांकडनं आपण विचारून घेणार आहोत की काय काय कोणते कोणते पदार्थ बघणार आहोत. तर आता मी आता आधी मसाला पाव खातो, कंप्लीट करतो.
तर मित्रांनो, हा आयटम आहे बटर चिकन पाव आणि दादा इकडे रेडी करतायत बटर चिकन पाव. तर इकडे बटर चिकन पाव हा आयटम रेडी झालेला आहे, बघू शकता. असं तुम्हाला बघूनच वाटेल की खायचं मन करेल. तर खायचं मन झालं ना तर नक्की इकडे जेबी नगरला या. आता दादा आपला पदार्थ बनवतोय, आयटम बनवतोय चिकन वडापाव. तर बघूया कसा बनवतोय. आणि जो हा चिकन वडापाव आयटम आहे आपल्याला शक्यतो मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. हा बघा इकडे, हा काही क्वचित ठिकाणी मुंबईमध्ये मिळतो, दादर वगैरे या साईडला असेल ना तर त्या ठिकाणीच मिळतो. पण आता तो चक्क आपल्याला अंधेरीमध्ये पण मिळणार आहे खायला, आणि तो सुद्धा जेबी नगरला चकाल्याला चिकन वडापाव बघा. तर मित्रांनो, रेडी झाला आहे चिकन वडापाव. आता खाऊन बघणारच आहोत आपण कशी टेस्ट आहे आणि चिकन वडापावची. आणि हा चिकन वडापाव फक्त इकडे तुम्हाला तीस रुपयात मिळणार आहे, फक्त तीस रुपयात चिकन वडापाव जेबी नगरला. तर या इकडे नक्की चिकन वडापावची टेस्ट करा. तर हे आहे किवी मॉकटेल्स, बघू शकता इकडे किवी मॉकटेल्स रेडी आहे आणि आता मी टेस्ट करणार आहे.
मी पण व्हिडिओ बनवतोय.
तर मित्रांनो, मी हे पहिल्यांदाच ट्राय केलं आहे, ह्या आधी कधीच पाहिलं नव्हतं, पण टेस्ट खूप भारी आहे याची खरंच.
मित्रांनो, इकडे आलेले आहेत आणि त्यांना आपण विचारतो इकडे त्यांनी आता काय घेतलंय तुम्ही?
पनीर रोल.
अच्छा, पनीर रोल घेतलंय. तर इकडे पनीर रोल तुम्हाला इकडचे कधी खाल्ला असणार की नाही तुम्ही इथे, म्हणून आता पुन्हा घ्यायला आलात आहे?
म्हणजे मी फ्रेंच फ्राईज वगैरे ट्राय केलं आहे.
ओके, ओके, म्हणजे अच्छा, इथली Quality खूपच चांगली आहे क्वालिटी.
फ्राईज खूपच आहे, taste wise, quality wise excellent. You must try. A one all.
अच्छा अच्छा. तर आता ते इकडनं पार्सल घेऊन जात आहेत आणि हे बघा आता वेळ आहे दुपारची, तरीसुद्धा ते आता इकडे पार्सल घ्यायला आलेत. क्वालिटी इकडची चांगली आहे. अच्छा, आणि तुम्हाला असं काय इकडचा कोणता आयटम असा इकडचा आवडतो तुम्हाला? इथे खूप सारे आयटम तुम्ही ट्राय केलेत का?
मी बर्गर अँड ऑल सर्व ट्राय केले.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. Thank you so much. हा इकडे चिकन वडापाव आहे आणि हा चिकन इकडे बटर चिकन पाव आहे. तर दोन्ही डिश इकडे रेडी आहेत. आता इकडे मित्र हे जे आहेत ते टेस्ट करतायत.
ते खाऊन बघतो.
बघूया चिकन वडापावची टेस्ट करतोय.
चटणी पाहिजे पहिले.
तर चिकन वडापावची टेस्ट करतोय. तर चिकन वडापावची टेस्ट केली आहे, आता बघूया आता याच्याकडनं फीडबॅक घेऊया आपण की चिकन वडापाव कसा वाटतो.
एक नंबर वडापाव आहे, खास करून चिकन वडापाव. यात जो मॅग्नेट केलेलं ना हे चिकन, जो मसाला, त्यामुळे चवीला एवढा भारी आहे ना. मी दोन तीन जागी खाल्ला होता याच्या अगोदर, पण आज याची चव बघताना तुम्ही इतका भारी लागला ना की उत्कृष्ट असा आहे. तर तुम्ही नक्की येऊ शकता.
तर मित्रांनो हा इकडे बटर चिकन पाव ट्राय करतोय, बटर चिकन पाव खातोय. तर कशा आहे इकडची बटर चिकन पावची टेस्ट?
एक नंबर इकडची बटर. मी पहिल्यांदा खाल्ला, कारण का मी कधी खाल्ला नव्हता, हे पहिल्यांदा खातोय, पण एक सुंदर आहे, अप्रतिम लागतंय. आणि तुम्ही पण एकदा इकडे या आणि एकदा खाऊन बघा, खूप तुम्हाला पण भारी वाटेल. अप्रतिम सुंदर.
मित्रांनो एवढे सारे आयटम इकडे बघू शकता, एवढे सारे आयटम इकडे मी पदार्थ ट्राय केलेत. आणि आता फायनली इकडचा आयटम कोल्ड कॉफी घेतोय मी. कोल्ड कॉफी इकडे ट्राय करतोय आणि बघा कशी बनवली, अतिशय सुंदर. आणि तुम्हाला हे दिसायला छोटंसं असलं तरी इथे पदार्थ आणि पदार्थांची क्वालिटी अप्रतिम आहे. छोट दिसायला छोटं असलं तरी इकडे सगळे पदार्थ मिळणार तुम्हाला. बघू शकता आता आम्ही तीन चार आयटम इथे ट्राय केले, तीन चार पदार्थ मी ट्राय केले. अतिशय सुंदर असे पदार्थ आहेत. आता ही कोल्ड कॉफी ट्राय करतोय. आहा आहा, पोटोबा एक नंबर. तर, तर गाईज आपण जाणून घेणार आहोत या दादांकडनं की आपण की कसा यांनी चालू केला हा बिझनेस, ही food व्हॅन पोटोबाची, यांच्या मनात आयडिया कुठून आली काय ते सगळं यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर दादा तुमचं नाव सांगा आपल्याला.
नमस्कार, माझं नाव आहे विशाल प्रकाश बेनरे आणि माझा हा भाऊ.
ओके
माझं नाव आहे सागर नारायण गाडी.
ओके,
अ, आम्ही दोघं लहानपणापासून ते क्लासमेट आहोत आणि बहुतेक अ, वर्षापासून आम्हाला एक स्वप्न तर पूर्ण करायचीच आहेत आमची आणि त्यासाठी एक इच्छा होती की स्वतःचं काहीतरी असावं आणि दुसऱ्यांकडे तरी काम किती दिवस करावं. आणि माझा भाऊ एकदम उत्तम शेफ असल्यामुळे हा आम्ही निर्णय घेतला की स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून food व्यवसायाकडे वळलो. आणि आम्हाला म्हणजे शून्यातून काहीतरी करायचं म्हणून आम्ही food व्हॅन अशी स्टार्ट केली आहे आणि पुढे आमचा प्रवास आता चालूच आहे. आता दीड महिना झाला आम्हाला प्रवास सुरू करून, आता पुढे भरपूर करायचा आहे.
तर दादा, तू कुठे म्हणजे आधी काम केलेस की तू शेफ आहेस आता, तर तू याच्या आधी काम कुठे करायचास की तुझा जॉब वेगळा होता की काय, कसं काय?
ऍक्च्युली मी लहान असताना माझे बाबा उत्तम शेफ आहेत, ते खूप छान फार कुकिंग करायचे. आणि असं बघता बघता शाळेत असताना मी आमचा हा प्रवास झाला की स्वतःचा एक एक छोटासा food कार्ट, तर स्वतःचा food स्टॉल, वडापावची गाडी आम्ही चालू केली होती.
ओके ओके.
आज त्याला वीस वर्ष झाली. तर माझी आई, माझे बाबा वगैरे ना, तर त्यांच्याकडनं हे मिळायला मला आशीर्वाद आहे, हे समजीन मला माझं भाग्य आहे की त्यांच्याकडनं ही कला शिकलो मी. आणि असं करता करता मला पण ती कला निर्माण झाली आणि त्यात मी मला खूप इच्छुक होता की मी स्वतः काहीतरी करावं, चांगलं शेफ व्हावं, कुठल्या मोठ्या रेस्टॉरंटला कामाला जावं, एक स्वप्नच राहिलं. पण मग विचार केला की आपण त्या गाडीवर स्वतःचं काहीतरी इन्व्हेंट करू, काहीतरी बनवू आणि स्टार्ट करू. मग हळूहळू करता करता मला कॉन्फिडन्स आला आणि मी एक शेफचा क्लास पण जॉईन केला होता. तिकडनं मी माझं शेफचा क्लास पूर्ण केला, रेस्टॉरंटला जॉबला लागलो. तिथे पण चांगला जॉब वगैरे करायचो मी. पण असं जॉब कितपत करणार, तर असं वाटतं की आपल्याला स्वतःच करू काहीतरी. तर स्वप्न करता करता आम्ही खूप सर्वे केला, फार ठिकाणी पाहिलं वगैरे आम्ही. तर मग म्हटलं आपण स्टार्ट करू, तर आपण एक छोटंसं food व्हॅन स्टार्ट करू. तिकडनं आम्हाला ही आयडिया निर्माण झाली आणि आज स्वतःच आमचं एक स्वतःचा व्यवसाय स्टार्ट झालेला आहे food व्हॅनचा.
आता किती दिवस म्हणजे किती महिने झाले ह्याला की?
आज जर पूर्ण संपूर्ण एक महिना झाला असेल आम्हाला स्टार्ट करून, महिना झाला.
अच्छा, स्टार्टअप करून महिना झालेला आहे. आणि इकडचं म्हणजे आता हे अंधेरी ईस्टला जेबी नगरला आहे, तर इकडचं क्राऊड म्हणजे आता जास्त क्राऊड कधी असतं या?
तर फारसं म्हणा होता तर मी जॉब पण करतो, जॉब करून मी हे करतो.
ओके
तर संध्याकाळी आम्ही चार ते अकरा असतो आमचं टायमिंग आहे.
ओके.
तर मोस्ट ऑफ क्राऊड संध्याकाळच असतो माझ्याकडे.
क्राऊड संध्याकाळचा असतो. आणि इकडचे असे कोणते आयटम आहेत जे की खूप जास्त चालतात या म्हणजे रनिंग आयटम?
तुम्ही उत्तम सध्या माझ्याकडे ट्रेंडिंगमध्ये माझं चिकन पाव आहे, चिकन वडापाव आहे, मसाला पाव आहे, चिकन रॅप आहे, मॉकटेल्स आहे, कोल्ड कॉफी आहे. ते स्वतः मी इन्व्हेंट केलेलं आहे माझ्या स्टाईलने आणि याला खूप प्रसिद्ध प्रसिद्ध आहे आणि फार फार लोक येऊन ती मागणी करतात, त्यांना ते आवडतं आणि आवर्जून खातात.
अच्छा अच्छा. म्हणजे हे आयटम इथले एकदम म्हणजे रेग्युलर चालणारे आयटम आहेत इथे या म्हणजे या
हो, रेग्युलर आहे, रनिंग आयटम आहेत माझ्याकडे.
आणि एकदा एकदा खाऊन गेलेले पुन्हा येतात, परत त्यांचे रिव्ह्यू चांगले असतात.
इथले एरियामध्ये. अच्छा अच्छा, रिव्ह्यू चांगले असतात.
म्हणजे हां, त्यांना म्हणजे एकदा खाल्लं ना की आवडतंच असं आहे.
हो.
आणि आम्ही त्यांना उत्कृष्ट प्र- प्रतीचंच खायला देतो. असं नाही की रस्त्यावर आहे म्हणून रस्त्यावरचं द्यायचं, असं नाही. आम्हाला पण पुढे जायचं आहे आणि कसं लोकांनाही चांगलं द्यायचं आहे, लोकांच्या आरो- आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि त्याप्रमाणे त्यांना पण खाऊ घालायचं.
थोडक्यात काय त्यांच्याकडनं आपण ऐकलंय की इथली जी स्वच्छता वगैरे आहे या किचनमध्ये, पोटोबा हा किचन जो आहे, food व्हॅन आहे, तर इकडची जी स्वच्छता आहे ती बघितली आणि इकडचे जो आपला जो पण आयटम आहे इकडे जे बनवतात त्याची चव ही अतिशय सुंदर आहे, अप्रतिम आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर या साईडला कधी आलात तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला इकडचा जो पदार्थ आहे, जो इकडे आयटम बनवला जातो तो तुम्हाला नक्की आवडेल. इथे समोरासमोर म्हणजे तुम्ही जर डिश कोणती सांगितलं तर तुमच्या समोर लगेच ती बनवली जाते इथे डिश आणि तुम्हाला लगेच खायला दिली जाते. म्हणजे एवढी इकडे शिस्तबद्ध आणि स्वच्छता अशी आहे ना की तुम्ही इथला पदार्थ एकदा टेस्ट कराच इकडे येऊन, एकदम म्हणजे भारीच पदार्थ आहे इकडचा. आता आम्ही सुद्धा एक दोन आयटम टेस्ट केलेत, अप्रतिम आयटम आहेत. तर दादा आपल्या जे पोटोबा हे आहे तर पोटोबा किचन म्हणतोय मी समजा, पोटोबा food व्हॅन, तर याचा टायमिंग काय आहे किंवा बंद कधी असतो काय?
तर टायमिंग मध्ये असं आहे, मी संध्याकाळी चारला चालू करतो आणि रात्री अकरा वाजता मला बंद करता करता आणि शनिवारचं फक्त माझं बंद असतं. मला पूर्ण दिवस चालू करायचं आहे, पण सध्या माझं संध्याकाळी चार ते रात्री अकरापर्यंत असतो मी.
आणि आपल्या इथे पार्सल समजा जर एखाद्या तुमच्या कस्टमरने इथं येऊन गेलाय, खाऊन गेलाय, त्याला तो आयटम आवडलाय आणि त्याला जर ऑर्डर करायची असेल किंवा इकडून जाता जाता कोणाला हे दिसलं आणि त्याला जर ऑर्डर करायची असेल घरून, त्याच्या घरातून किंवा ऑफिसमधून म्हणा, हा इकडे सगळा इंडस्ट्री एरिया, ऑफिस एरिया इकडे, तर इकडे ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ते ऑर्डर कशी देता, देता का बनवून?
तर साधारणपणे माझं जे एक किलोमीटरचा एरिया आहे ना, त्याच्यामध्ये मी फ्री डिलिव्हरी करतो अप टू दोनशेच्या ऑर्डरवरती. आणि माझं झोमॅटोवरती मी अप्लाय केलेलं आहे, ते पण लवकरच फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे माझ्या food व्हॅनवरती.
मंडळी असं आहे, यांनी इंटर थोडक्यात त्यांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे आपल्याला कसं कसं त्यांनी चालू केला हा त्यांचा बिझनेस आयडिया त्यांच्या मनात कशी आली आणि त्याच्यातून हा पोटोबा त्यांनी कसा तयार केला. खरंच तुम्ही इकडे येऊन या साईडला आलात जेबी नगर साईडला तर नक्की तुम्ही इकडे येऊन पदार्थाची इकडच्या आयटमची टेस्ट करा, तुम्हाला नक्की इकडचे पदार्थ आवडतील. तर मित्रांनो मी इकडे यायचं कारण म्हणजे कसं की माझा एक मित्र इकडनं ह्या गाडीवरती म्हणजे पोटोबाच्या इथे आलेला आणि इकडचे एक दोन आयटम तो खाऊन गेलेला आणि त्याच्यानंतर त्यानं मला सांगितलं की तू जे अंधेरीमध्ये येतो तर जेबी नगरला जाऊन तिथे मेट्रो स्टेशनच्या खाली जाऊन बघ, तिकडे पोटोबा करून आहे, तर तिकडे जाऊन एकदा तिकडच्या पदार्थांची एक दोन तीन आयटम आहे त्यांची टेस्ट करून नुसती तुला नक्की आवडतील. आणि मग त्याच्यातूनच मला तर मी असं तुम्हाला माहितीच आहे की ब्लॉग बनवतो मी, तर मग म्हटलं चला तिथे जाऊन जरा ब्लॉग पण आपण बनवूया, लोकांना लोकांपर्यंत पण तिथल्या पदार्थांची चव पोहोचवूया म्हणून मी इथे आलो. तर thank you दादा, thank you so much. तुमच्या इकडचे जे पदार्थ आहेत खूप चांगले आहेत आणि एकदम टेस्टी आहेत तुमच्या इकडचे पदार्थ, आणि अशीच तुमची प्रगती होत राहू दे पुढे. याच्या पुढे आपण पुन्हा नेक्स्ट एकदा पुन्हा नक्कीच इथे मी येईन, इथे तुमच्याकडचा पदार्थ खायला पुन्हा भेटू.
नक्की,
चला, thank you.
धन्यवाद, thank you.